मित्रांनो, जे घडायचं नव्हतं ते घडलं. घडलं नाही, जीवाच्या आकांतानं गाडी हाणली आणि मालकाच्या कपाळाला गुलाल लावून दिला. असं प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर आहेत आणि हिंद केसरी मैदानाचे मानकरी आहेत. आणि तुम्ही बघू शकताय, आपल्या बरोबर प्रणव ड्रायव्हर आहेत. काय आजचा आनंद काय आहे?
भारी वाटते आज लय.
हा हा
म्हणजे वाटलं नव्हतं राहीन आज आपण इथं फायनलला.
हा.
बैलांनी करून दाखवलाच.
आणि तुम्ही जीवा
ती काय आपली बैल आपल्यापाशी आहे, त्यामुळे बैलासाठी आपण काय पण करणार. आणि दादांना आधीच सांगितलेलं की या मैदानात काय ना काहीतरी करायचं आपण.
हा. हा. हा, करायचं केलं.
आणि केलं. ते भारी वाटते.
जीवाच्या आकांतानं पहिले पळाली पहिले.
हो. गाडी लांब मागं पळू होती, खाली छकड्यानं मागं पळू होती गाडी.
हा हा हा
पण आमच्या बैलावर आम्हाला एवढा विश्वास आहे, बैला जसं पुढचं रान गावल तसा बैल गाड्या पास करणार.
हा. दादांनी एवढं जसं बैलगाडी क्षेत्रासाठी सगळं श्रेय देतात आणि त्याचा आज त्यांना
हो, तर बैलानं आपलं काहीतरी आज जाणलं आणि एवढ्या मोठ्या मैदानात आज आम्हाला म्हणजे फायनलला राहून त्यानं आम्हाला असं म्हणजे भारी वाटलं आज.
हा काय आनंद आहे आज हिंद केसरी मैदानात राहण्यापेक्षा तुम्ही बरेच मैदान गाजवलेत.
लय भारी वाटतंय आज. सगळ्यात मोठं मैदान ही आता आतापर्यंतच्या ह्याच्यातलं.
हा हा.
आणि ह्यात फायनल, आता फायनल किती बी नंबर होते त्याचा काय विषय नाही, पण एवढ्या मोठ्या मैदानात फायनल राहणं हे बी चांगले चांगले नशिबात नसतं.
आणि लय मोठी मोठी बैल घेतली पण.
आणि हो, लय मोठी बैल घेतली, त्या बैलांकडून म्हणजे कधीही ना, पण आज ह्या बैलानं करून दाखव, भारी वाटलं.
हा. आणि आपल्याबरोबर कुठला होता दुसरा?
आपल्याबरोबर नाशिकवाल्यांचं वासूर आहे, त्या मालकाचं नाव काहीतरी मोहिल का काहीतरी आहे, एवढं मला नावही माहित नाही.
हा. हा. हा.
वासरू उतरलं विसापूरमध्ये, आपले ते निलेश शेठ आले व्यापारी, कार्तिकचे मालक, त्यांच्यापाशी उतरले.
हा. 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 हा.
खरं तर त्यांचं बी मनापासून आभार की त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आम्हाला बैल पायऱ्याला दिला, कारण की बैलाचा पायरा झाला नव्हता, वासरू नव्हतं जसं, त्यांनी आम्हाला एका शब्दावर आपलं वासरू दिलं आणि मन मोकळ्यापणानं पायरा झाला ना, गाडी आज राहिली फायनल.
हा. आता काय फॉर्च्युनर?
आता बघू फायनल, आता फॉर्च्युनर आता काय, हा तेच की.
फॉर्च्युनर तर भरपूर आहेत मालकाकडे, गुलाल मिळाला एवढा महत्वाचा आहे बघा.
नाही म्हणजे आमचं दोन्ही बी म्हणजे दादा असतील भाऊ असतील, अपेक्षा अशा काय लय नाहीत, गुलालात राहिली बाद झाली, तेवढ्यातच समाधान.
हा. हा. मित्रांनो, ह्या मैदानात गाडी पळायचं, गटाला पळायचं म्हटलं तरी सकाळपासून बघताय काय तुम्ही जीवाच्या आकांतानं किती त्रास असायचा आज सकाळपासून?
अहो लय गट नगणं मुश्किल होतं सकाळी आज, म्हणजे आम्ही गट त्या तासानं काढला ज्या तासानं कुणी आज सकाळपासून गट पास नाही केला, 9 नंबर तासानं, त्याच तासानं पूर्ण सेमी पास केला, ती एक भारी वाटते याला.
आणि हा
आणि सकाळी जरी गाडीला असा जुगारा झाला होता तरी गाडी अशी पुढे येऊन एक दीड छकड्यानं ही झाली.
बघा मी चला जाऊया मग आपण. चला, जितू भाऊ पण आहेत आपण आणि बैलापाशी जाऊन मुलाखत घेऊया.
आजचं फॉर्च्युनरचं मैदान आणि फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये छोटा पॅकेट बडा धमाका करून दाखवलेला आहे. मालकासाठी बैल पळाला आणि एक पहिल्या सेमीमध्ये गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे. जितेंद्र शेठ देशमुख आणि विनायक शेठ देशमुख लेंगरे या नावानं गाडी पळती. बैलगाडी क्षेत्रासाठी या कुटुंबाचं फार मोठं काम आहे आणि आज आपल्या बरोबर जितू शेठ कधी बोलत नाहीत, अनावधानानं भेटलेले आहेत. आपण दोन शब्द त्यांच्याशी संवाद साधणार आहे. दादा नमस्ते. एक तर तुम्ही कॅमेऱ्यापासून लांब असताय, पण आज काय आनंद आहे खरं सांगा.
सगळ्यात अगोदर ह्या मैदानात मी सगळ्यांचं अभिनंदन करेल, आमच्या ग्रुपचं पहिलं.
हा हा
आणि ह्या मैदानात आमची सकाळी आल्यापासून एक असं वाटत होतं की काहीतरी आपण काहीतरी ह्या मैदानात करणार आणि ते 100% साध्य झालेलं आहे.
तळमळ होती नक्कीच. आणि ड्रायव्हर बद्दल काय बोलतात?
ते काय सगळं ऐकून घ्या, त्यांच्याबद्दल आता तुमच्या समोर काय सांगायचं काही काम नाही.
हा. बरोबर, नक्कीच. त्यानंतर ना आपला सनी भाऊ आहे, नेहमी नियोजन परफेक्ट असतंय. काय आजचा आनंद काय आहे?
खरं तर 2 वर्षापूर्वी चंद्रदादांनी मोठं मैदान घेतलं होतं, पण त्यावेळेस मैदान असं घेतलं होतं, त्यावेळेस मी आपल्या जेवण ड्रायव्हरची सुंदरची गाडी तिथे खाली सोडायला होतो. मग त्यावेळेस एक म्हणजे माझं त्या मैदानात मन भरून आलं की बाबा आपण नियोजन केलं आपल्या बाबा दादांचा आणि भावांचा बैल त्या मैदानात एखादा तरी बैल मोठ्या मैदानात राहावा. अक्षरशः अशी लाईट लागली होती माझ्या डोळ्यात, त्यावेळेस मी जेवण नानाची गाडी सोडताना माझ्या डोळ्यात खाली पाणी येत होतं. पण तर म्हणजे फक्त विषय काय होतो, नियोजन करताना काय विषय होतो की आज तागायत मला दादांनी कधी विचारत नाहीत की बाबा बैलाला बैल कुठला घातलाय काय, त्यामुळं मनावर असं कुठलं बोधरेशन काय राहत नाही, म्हणजे जी काय होती ते मन मोकळ्यापणानं सगळं होतं. त्यामुळे आणि प्रयत्न केलेला यश येते. आणि मेन कसं माहितीये का, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गॉडफादर लागतो, म्हणजे तसा दादांचा म्हणजे माझ्यासाठी दादा गॉडफादर आहेत, त्यामुळे बैलगाडी क्षेत्रात दादांचं नाव आणि भावांचं नाव करायसाठी मी म्हणजे तन मन धन आमचा सगळ्या ग्रुप हे आम्ही करणारच, असं काय नाही.
नक्कीच मित्रांनो, बघा बैलगाडी क्षेत्रात फक्त यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही, फक्त पैशा फक्त बैलासाठी, आनंदासाठी, गुलालासाठी हे कुटुंब या बैलगाडी क्षेत्रात आहे. आणि खऱ्या अर्थानं बघा आजचा गुलाल आणि बैलाबद्दल, ड्रायव्हर बद्दल थोडस काय बोलताल?
ड्रायव्हर बद्दल आता बोलणं म्हणजे ड्रायव्हर आता
ड्रायव्हर
घरचा म्हणजे आपल्या सख्या भावापेक्षा पण जवळचा माणूस असला म्हणजे चंद्राचा पण ड्रायव्हर आहे, कायम एकनिष्ठ ड्रायव्हर. आज एवढी ड्रायव्हर सगळी पुढे अडचण होती एवढी टाकते, म्हणजे ह्यांना आज आतापर्यंत ह्यांना पुढे आल्या पण उडी पण नाही टाकली गाडी, हो, बैल सोडणार नाही काय नाही.
बैल सोडणार नाही बघा तेवढाच जित्राबावरती जीव सुद्धा लागतो. आणि डायमंड आणि कुठली गाडी दुसरा पळाला आपल्या बरोबर?
आपल्या बरोबर या विसापूरमध्ये आता खोंड उतरला आपला निलेश शेठ म्हणून आहेत. निलेश शेठ पशी आपल्या मोहित म्हणून आहे, येवल्याचा पोरगा, मोहित कापसे म्हणून, त्याचा खोंड वादळ म्हणून दुसरा तो पळाला खोंड आपल्या बरोबर.
नक्कीच तुम्हाला फॉर्च्युनर साठी शुभेच्छा.
फॉर्च्युनर मस्त, घरात भरपूर फॉर्च्युनर.
आमच्याकडे घरात चार फॉर्च्युनर आहेत त्या. आपलं आम्हाला सगळ्यात आनंद आहे की आमचा बैल गुलाल राहिले, आम्हाला सगळ्यात मोठं समाधान आहे.
नक्कीच. का अजून पाचवी पाहिजे होय?
पाहिजे पाहिजे.
पोरांनी फिराय ना ग एवढ्या.
हा. बघा मित्रांनो, मालकाकडे ऑलरेडी चार फॉर्च्युनर होते आणि एकदम टॉप मॉडेलचे आहेत त्या. आणि ह्या सर्व मंडळींना फिरायला एक फॉर्च्युनर पाहिजे. बघू आता परमेश्वर काय म्हणतोय आणि काय घडतंय ते. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. बद्दल प्रेम आहे म्हणून आम्हाला पण यश मिळत जाते.
नक्कीच मिळणार.
कारण खाली आम्ही चालत होतो आणि बबलून पुकारलं की मोठ्या मनाचा राजा माणूस, तिथंच आम्ही ओळखून की आमची गाडी आज गोललाच पात्र झाली.
लागली. अहो, आम्ही त्या गाडीची वाट बघत होतो कधी लागते, म्हणजे आम्हाला बी घरच्या घरीच वाटतं ना. आणि खरोखर मित्रांनो, एक नंबर कुटुंब आहे आणि यांची बैल अशी सदैव पळत राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि सर्व मंडळी दाखवा मागची, कॅमेऱ्याच्या मागची बी गुलालात दडलेली आहे ती, कॅमेऱ्याच्या पाठीमागचे बी कलाकार आहेत, त्यांना बी दाखवा. आणि चला, धन्यवाद.